नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. मित्रांनो, केंद्र सरकारने सामान्य भविष्य निर्वाह निधीसारख्या अनेक भविष्य निर्वाह निधी योजनांवर व्याजदर निश्चित केले आहे. सरकारने जुलै ते सप्टेंबर या तिमाहीसाठी व्याजदर जाहीर केले आहेत. सामान्य माहितीसाठी असे घोषित केले आहे की 2024 ते 2025 या वर्षामध्ये सामान्य भविष्य निर्वाह निधी आणि इतर तत्सम निधीच्या सदस्यांच्या ठेवींवर 1 जुलै 2024 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये 7.1% दराने व्याज मिळेल. अर्थ मंत्रालयाने एका निवेदनात म्हटले आहे, हे दर 1 जुलै 2024 पासून लागू झाले आहेत. या भविष्य निर्वाह निधी योजनांवरील व्याजदरांची ही घोषणा. अंशदायी भविष्य निर्वाह निधीवर 7.1% व्याजदर. अखिल भारतीय सेवा भविष्य निर्वाह निधीवर 7.1% व्याजदर. राज्य रेल्वे भविष्य निर्वाह निधीवर 7.1% व्याजदर. सामान्य भविष्य निर्वाह निधी योजना म्हणजेच लष्करी सेवासाठी 7.1% व्याजदर. भारतीय अध्यादेश विभाग भविष्य निर्वाह निधीवर 7.1% व्याजदर. या सर्व योजनांचे व्याजदर जुलै ते सप्टेंबर या तिमाहीसाठी घोषित करण्यात आले आहेत. सामान्य भविष्य निर्वाह निधी योजना काय आहे? तुमच्या माहितीसाठी, केवळ सरकारी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये सहभागी होऊ शकतात. या योजनेत सामील होण्यास पात्र असलेले सर्व सरकारी कर्मचारी त्यांच्या पगाराचा काही भाग यामध्ये गुंतवू शकतात, जो कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर मिळतो. अर्थ मंत्रालय दर तिमाहीत सामान्य भविष्य निर्वाह निधी योजना आणि इतर योजनांचे व्याजदर बदलते. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने 5 मे 2024 रोजी एक आदेश जारी केला, ज्यामध्ये 5 सामान्य भविष्य निर्वाह निधी योजनांमधील 5 लाख रुपयांपेक्षा जास्त योगदानावरील व्याज आयकराच्या अधीन असेल. अर्थ मंत्रालयाशी चर्चा करून हा निर्णय घेण्यात आल्याचे विभागाने म्हटले आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.